तर फ्रेंड्स, आता बघा ह्या बकेटला वगैरे पाण्याचे कालांतराने खूप डाग घट्ट बसलेले असतात, असे जुन्यातले जुने पार थरावर थर साठलेले असतात आणि ते काही केल्याने निघत नाही आणि आपल्याला ती भांडी साईडला टाकून देण्याची वेळ येते. काही जण तर वेस्टेजमध्ये टाकून देतात, परंतु आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे अगदी नव्यासारखे पाच मिनिटांमध्ये चमकतात. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कुठच्या प्रकारचं लिक्विड त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, तर सांगते. सर्वात प्रथम आपल्याला असं पूर्ण तोंड वगैरे बांधून घ्यायचे, स्कार्फ किंवा मास्क वगैरे लावायचं आहे आपल्याला तोंडाला आणि हाताला ग्लोव्ज घालायचे आहेत. आता बघा, हे जे कॅन्ड आहे तर हे म्हणजे हे लिक्विड आहे फ्लोअर क्लिनिंगचं आणि पूर्ण आपण ह्या लिक्विडने बाथरूम वगैरे साफ करू शकतो, परंतु तेवढं रिस्क पण आहे थोडंसं, कारण त्यामध्ये सौम्य असं ॲसिड आहे. तर आता हे कॅन्ड आहे ना, तुम्हाला बघा किराणा स्टोअरमध्ये किंवा तुम्हाला आठवडे बाजारातसुद्धा हे मिळेल. तर हे फ्लोअर क्लिनिंगचं लिक्विड आहे. त्यांना म्हणायचं की फ्लोअर क्लिनिंगचं लिक्विड हवं आहे तर ते हे कॅन देतात. याची किंमत फक्त फोर्टी रुपीज आहे, फार महाग नाही आहे. हे एकदा आणलं तर तुम्ही भरपूर वेळा वापरू शकता. तर आता बघा ह्या बकेटला तुम्ही बघताय की खूप काळे आणि पिवळसर असे थर साठलेला आहे मध्ये. तरी मी वेळच्या वेळेवर क्लीन करत असते, परंतु काय होतं की बकेट आणि टब हा कंटिन्यू बाथरूममध्ये जर आपण भरून ठेवला तर ते पाण्याचे क्षार थरावर थर साठतात. कितीही क्लीन केलं तर रोज तर आपल्याला आपण करतो, परंतु कंटिन्यू भरलेलं असतं, त्यामुळे ते थरावर थर साठलेले आहेत. आता हे मी तुम्हाला अगदी पाच मिनिटामध्ये कसे साफ करायचे हे दाखवते बघा. आता हे बघा थोडा थोडा धूर निघतोय, म्हणजे याच्यामध्ये सौम्य असं ॲसिड आहे, त्यामुळं त्याचा उग्र वास येतो आणि त्रास व्हायला नको, घशात नाकात वगैरे जायला नको म्हणून आपण ते तोंडाला स्कार्फ बांधायचे, हातामध्ये हँडग्लोव्ज बांधायचे आणि पहिलं कॅनला थोडंसं टाचणी वगैरे सुईने असं होल मारून घ्यायचं आहे. होल मारल्यानंतर असं तुम्हाला जिथे बघा क्षारचे डाग आहेत, पाण्याचे थर साठलेला आहे, तिथे सगळीकडे असं हे ला म्हणजे आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे बघा आणि व्यवस्थित करायचं आहे. तोंडावर हातावर उडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हे अगदी तुम्ही फक्त पाच मिनटं ठेवायचं, पाच ते सहा मिनटामध्ये तुम्हाला ते सहज सगळे डाग निघून जातील. आता हे एवढे थर साठलेला आहे ना, त्यामुळे मी थोडं जास्त टाकते आहे. तर हे असं प्रत्येक टपामध्ये बकेटमध्ये टाकून ठेवायचं आहे. तुमचं काही असू द्या, मग असू द्या किंवा जो बसायचा स्टूल आहे त्यावर पण तुम्ही असं स्प्रे करून ठेवायचं पाच मिनटं. अगदी बाथरूमचे बघा फ्लोअर जे असते फरशीवर, तर ते व्हाईट काळसर असं पडलेलं असतं बघा. आता ही व्हाईट कलरची आहे, त्यामुळे कोपऱ्यामध्ये बघा रोजचं कपडे वगैरे वॉश करून असं काळसरपणा येतो.
तर जाळी वगैरे बघा ही पिवळसर होते, तर यावर स्प्रे करायचं ते लिक्विड, अगदी अलगद असं स्प्रे करायचं कोपऱ्याने जिथे जिथे काळसर पिवळसर आहे तिथे. आणि एक पाच सहा मिनटं असंच ठेवायचं आहे. पूर्ण बाथरूमच्या खिडक्या वगैरे ओपन करायच्या, दरवाजा वगैरे ओपन ठेवायचं, पायामध्ये चप्पल वगैरे घालायचं, असंही तुम्ही फ्लोअरवर टाकू शकता. आता बघा हे असं बघा लगेच ते निघायला लागते बघा. तर आता हे मी स्प्रे करून ठेवलं आणि एक पाच मिनिटांनी बघितलं तर बघा पूर्ण नि म्हणजे आपोआप निघायला लागते. तो जो थर आहे ना तो सगळा म्हणजे पूर्ण क्लीन होते. तर मी तुम्हाला दाखवते बघा टब कसा क्लीन होताना. तर हे बघा आणि आता बघा हळूहळू बघा कसं सगळं म्हणजे ते जो थर आहे ना त्याचा फेस पूर्ण ते असं एकदम मेल्ट झालेला आहे. तो क्षारचा जो थर आहे ना टपामध्ये तो पूर्ण बघा असा वितळलेला आहे. म्हणजे एवढं ते स्ट्रॉंग लिक्विड आहे. तुम्ही फक्त स्प्रे करून एक पाच सहा मिनटं ठेवायचं, फार तर फार एक दहा मिनटं जरी ठेवलं तरी तुम्ही नंतर ते क्लीन करायचं आहे. हातामध्ये हँडग्लोव्ज घालायचे, काळजी घ्यायची, चेहऱ्यावर हातावर उडू द्यायचं नाही आहे. आणि त्याचा उग्रवास असल्यामुळे कसं आहे की ते स्कार्फ आपल्याला कंटिन्यू बांधायचे पूर्ण क्लीन होईपर्यंत. तर तुम्ही असं लिक्विड स्प्रे करायचं आणि एक पाच सहा मिनटं असं ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण ते नॉर्मल झाल्यानंतर तुम्ही क्लीन करायला घ्यायचे. तर आता ही छोटी बकेट आहे बघा, तर याच्यामध्ये सुद्धा मी बघा घालून घेते. आता तुम्ही त्या बकेटमध्ये बघताय खूप काळसर असा थर साडीला साठलेला आहे, तर तो काही केल्या निघत नाही. आपण स्क्रबरने कितीही घासलं कितीही क्लीन केलं तरी तो निघत नाही आहे. तर असं हे लिक्विड तुम्ही फक्त स्प्रे करून ठेवायचं, एक पाच मिनटं पाचच मिनटं ठेवायचं, लगेच ते बघा म्हणजे त्याचा जो थर असतो ना तो लगेच तो असा वितळून पूर्ण मेल्ट होतं आणि निघून जातो, क्लीन होतं. तर तुमचं म्हणजे लाईटली असेल तर लगेच निघेल, जरा थोडंसं जाडसर थर खूप जास्त झाले असेल तर तुम्ही एक दोन वेळा स्प्रे करायचा आणि एक थोड्या वेळ जास्त वेळ ठेवायचं, तोपर्यंत तुम्ही बाकी कामं आवरू शकता आणि त्यानंतर क्लीन करायला घ्यायचं आहे. तर आता बघा मी बराच वेळ म्हणजे एक पाच सहा मिनटं ठेवलं आणि त्यानंतर आता पूर्ण ते आता इथे मी असा हा जो खराटा आहे बाथरूम घासायचा तर त्याने जरा थोडंसं चोळून घेतलं असं. तर प्लॅस्टिकच्या खराट्याने असं मी वरच्यावर चोळून घेतल्यानंतर ते सगळं निघून गेलं बघा आणि अगदी छान असं सगळं टब दिसायला लागलेलं आहे, अगदी नव्यासारखा चमकायला लागला आहे. तर मी तुम्हाला क्लीन केल्यानंतर दाखवतेच. तर हे असं आपल्याला ब्रशने किंवा खराट्याने वरच्यावर चोळून घ्यायचं आहे, जे काही असेल ते निघून जातं आणि नंतर मग आपल्याला पुन्हा हँडग्लोव्ज घालून क्लीन करून घ्यायचं. जे लिक्विड टाकले त्याच्यामध्ये सौम्य ॲसिड असल्यामुळे त्याची पावर आता गेलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता बिनधास्त तसं नंतर क्लीन करू शकता. तर हँडग्लोव्ज घालायचे क्लीन करताना आणि तोंडाला स्कार्फ बांधायचंच आहे. तर आता बघा मी हँडग्लोव्ज घातले आणि बाहेरूनसुद्धा मी थोडंसं लिक्विड स्प्रे केलं होतं, तर ते आता एक पाच सहा मिनटं ठेवलं आणि त्यानंतर पुन्हा मग स्क्रबरने असं वरच्यावर चोळून घ्यायचं.
स्क्रबर, घासणी तारेची वगैरे काय असेल ते त्याने क्लीन करून घ्यायचं आहे. नळाखाली पाण्या पाण्याने स्वच्छ धुवायचं. तर बघा अगदी तुमची फरशी जी बाथरूममधलं फ्लोअर आहे ती पूर्ण काळसर पिवळसर झालेली क्लीन होते. तिथेसुद्धा तुम्ही स्प्रे करून असं पूर्ण बाथरूम डीप क्लिनिंग करू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवले, तुमच्या पुढे लाईव्ह रिझल्ट आहे बघा, अगदी टब छान नव्यासारखा चमकायला लागलेला आहे. तर मी आता क्लीन करून घेते आणि दाखवते. तर पाच मिनिटामध्ये लगेच तुम्हाला फरक जाणवायला लागेल आणि एवढं क्लीन आणि नव्यासारखी बकेट चमकायला लागलेली आहे बघा. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता बघा बकेट आणि टब खूप छान निघालेले आहेत, अगदी क्लीन झालेत. तर असं हे तुम्ही महिनाभरातून क्लीन करू शकता. तर ही बघा जाळीसुद्धा आहे, तर ही खूप काळी पिवळसर झाली, त्यावर क्षारचे थर साठला होता आणि आणि त्यावरसुद्धा मी लिक्विड स्प्रे केलं होतं. तर ते आता पूर्ण छान व्हाईट अशी निघालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन येईल. Thank you.